वाळू वाहतूक करण्याची वाळू माफियाने लावली नवीन शक्कल. जिल्ह्यात वाळू वाहतूक करणाऱ्यावर प्रशासनाकडून मनाईचे आदेश असताना वाळू वाहतूकदार कोणत्या ना कोणत्या मार्गाचा अवलंब करून वाळूची चोरटी वाहतूक करत असल्याचे दिसून येत आहे. अशाच पद्धतीने भुसावळ शहरात वाळूची चोरटी वाहतूक होत असल्याचे एम एच नाईन्टीन न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद केले आहे. या प्रकरणी प्रशासन या वाहन या वाहनावर गुन्हा दाखल करणार का? या वाहनास अशा प्रकारे वाळू वाहतूक करण्याची परवानगी आहे का? हा संशोधनाचा विषय असून यावर महसूल विभाग तसेच आर टी ओ प्रशासन कारवाई करणार का हे पाहणे औत्सु औत्सुक्याचे ठरेल. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.